हाच तो वादग्रस्त निर्णय ज्यामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेनंतर राज्यात नव्या वादाला ठिणगी पडली आहे. पृथ्वीराज मोहोळ की महेंद्र गायकवाड यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे अख्खा महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. पण महाराष्ट्र केसरी फायनलचा दिवस गाजला तो वादामुळे. मॅटवरची फायनल शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली, ज्यामध्ये पंचांच्या निर्णयामुळे वाद पेटला. ही लढत पृथ्वीराज मोहोळने जिंकली. माझे दोन्हीही खांदे टेकले नव्हते, पाठही टेकली नव्हती, तरीही मला पराभूत केलं. रिव्ह्यूचा निर्णयही ऐकून घेण्यात आला नाही, असा आरोप शिवराज राक्षेंना केला. सामन्यानंतर वाद इतका पेटला की शिवराज याला संताप अनावर झाला. त्यानं सरळ पंचांची कॉलर ओढत त्यांना लाथ मारली. त्यानंतर तिथे एकच गोंधळ उडाला होता. पंचांनी तिथे ठिय्या मांडला. परिणामी शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांचं 3 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलं. अशातच आता आमदार रोहित पवार यांनी यात उडी घेतली असून त्यांनी याबाबत रोखठोकपणे भाष्य केलंय. प्रत्येक मल्ल हा प्रतिस्पर्ध्याचा सन्मान करणारा असतो. अशा परिस्थितीत पंचांना लात मारणं हे समर्थनीय नाही, परंतु संतापून लात मारण्याची वेळ एखाद्या मल्लावर का येते याचाही गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. शिवाय महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा निकाल लोकांना पटला का हेही बघितलं पाहिजे. मल्ल शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यासह सर्वच मल्ल हे वर्षभर प्रचंड मेहनत घेत असतात आणि एका झटक्यात त्यांना 3 वर्षांसाठी निलंबित करणं हे अन्यायकारक आहे. त्यामुळे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेनं या कारवाईचा पुनर्विचार करावाच, शिवाय पुन्हा असा प्रकार होऊ नये याबाबत परिषदेनं आत्मपरीक्षण करण्याचीही गरज आहे, असं रोहित पवार म्हणालेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत घडलेल्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.